आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नाशिकच्या चांदवड येथील टोलनाका कर्मचाऱ्यांचे रखडलेले वेतन वारंवार मागणी करून देखील मिळत नाहीये. त्यामुळे अखेर प्रहार संघटनेनं आंदोलनाचा दणका देताच टोल प्रशासन खडबडून जागं झालं आणि कर्मचाऱ्यांचे रखडलेलं वेतन तात्काळ अदा करण्यात आलंय. वेतन मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा करत प्रहार संघटनेचे आभार मानले आहेत. यावेळी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. सदर प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर तसेच सुरेश तात्या उशीर, चंद्रकांत जाधव, सचिन जाधव या मान्यवरांसह अनिल पवार, शशिकांत थोरमिसे, सोपान पवार, तानाजी भोसले, निरंजन कासव, संतोष ठाकरे, विठ्ठल सोनवणे, विलास तिडके, शुभम गांगुर्डे, कल्पेश सोनवणे तसेच भूषण जाधव, दिलीप भोसले आणि चांदवड टोलनाका प्रहार युनियनचे अध्यक्ष बन्सी कासव हे या ठिकाणी उपस्थित होते.
चांदवड टोल नाक्यावर जो काय आनंदोत्सव साजरा करत आहात, हा कसल्या संदर्भात?
खरं तर मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरपासून ह्या टोल कर्मचारी आहेत त्यांचे पगार रखडले होते. त्या बिचाऱ्यांच्या इतकं कष्ट करत असताना सुद्धा पगार होत नव्हते आणि मग त्यांनी प्रयत्न केले, नाही केले असं नाही. आणि मग प्रयत्न करत असताना त्यांना गणेश भाऊ निंबाळकर भेटले आणि गणेश भाऊ निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी टोल कामगार संघटना त्या ठिकाणी स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर मग संघर्ष करायला सुरुवात केली. खरोखर त्यांच्या संघर्षाला या कर्मचाऱ्याच्या असेल किंवा गणेश भाऊंच्या असेल संघर्षाला यश आले एका महिन्यात. आणि म्हणजे 6 महिन्यानंतर एक महिन्यात जी कामगार संघटना चालू केली त्या कामगार संघटनेला पगार झाले, एक महिन्यात यश आले. यश आले म्हणून या ठिकाणी आनंदोत्सव मी कर्मचाऱ्यांचे व गणेश भाऊंच्या ठिकाणी आभार मानण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली.
खरं तर यापुढे ही घटना घडू नये अशा ठिकाणी मी परत पुन्हा या टोल का जे काही अधिकारी आहेत त्यांना सूचना करतो, काही ठिकाणी यांचे सातत्याने जसे तुम्ही पगार केले संघर्ष झालो या ठिकाणी पुढं पगार करावा अशी ठिकाणी विनंती करतो.
म्हणजे काही लोकांचे पगार व्हायचे, काहींचे होत नव्हते. म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये दुजाभाव निर्माण केला, त्यामुळे काही कर्मचारी वाळीत पडले आणि त्याला आम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांना भेटून आम्हाला काही उत्तर मिळत नव्हतं, उडाउडीची उत्तरं मिळाली. त्यानंतर आम्ही गणेश भाऊ निंबाळकर यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर गणेश भाऊनी इथं शाखा ओपन करण्याचा आम्हाला सल्ला दिला. गणेश भाऊंमार्फत आम्ही इथं शाखा ओपन केली. त्यातली त्यात एक आनंदाची बातमी अशी, आगल्या दिवशी शाखा ओपन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी बच्चू भाऊ कडू या कर्मचाऱ्यांसाठी इथं आले, तो एक आम्हाला आनंद झाला. आणि गणेश भाऊनी कामगार मंत्री, आपलं कामगार आयुक्त यांच्यापर्यंत लेटर पोचवून आमचे पगार लवकरात लवकर होतील असे लेटर दिले. त्यानंतर तेही पाठपुरावा करून आम्हाला टोल नाका हा बंदच करावा लागला. आंदोलनाची छेडका हे आपला आंदोलनाचा संघर्ष करावाच लागला. संघर्ष केल्यानंतर आम्हाला ते यश मिळालं आणि त्याबद्दल आम्ही प्रहार संघटना गणेश भाऊ निंबाळकर, बच्चू भाऊंचे सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
पण आज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहात का?
खरं तर आता जवळजवळ 8 ते 9 महिन्यापूर्वी या टोल नाक्यावर हे जे कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्यांनी सातत्याने येथील संपूर्ण प्रशासनाशी किंवा इतर बाकीच्या संघटनेशी चर्चा केली की आमचे पगार होत नाही. 6-7 महिन्यापासून पगार रखडले होते आणि खरोखर या टोल नाक्यावर गोरगरिबांचे मुलं आहे आणि यांच्या रोजीरोटीचा प्रश्न होता मूळ म्हणजे, परंतु त्यांनी अनेक वेळा पाठपुरावा करून देखील यांचे पगार होत नव्हते. शेवटी गणेश भाऊ निंबाळकर यांची त्यांच्याशी भेट झाली. एक संघर्षशील नेतृत्व गणेश भाऊ निंबाळकर यांच्याबरोबर त्यांनी राहून एक या ठिकाणी प्रहार कामगार युनियनची स्थापना केली आणि या युनियनच्या माध्यमातून या जेवढे कर्मचारी असतील या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम गणेश भाऊ निंबाळकरांच्या माध्यमातून प्रहार संघटनेनं केलं. म्हणून या प्रहार कर्मचारी युनियननं या प्रहार सर्व जे पदाधिकारी असतील किंवा त्यांची जी संघटना असेल यांच्यासाठी एक आभार या ठिकाणी करण्यासाठी आम्हाला बोलवलं आणि खरोखर आम्हाला या आभारापेक्षा या कर्मचाऱ्यांचे जे पगार झाले हे खरोखर यांच्या रोजीरोटी पूर्ण त्यांना प्राप्त झाली, म्हणून खरोखर या कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन यशस्वी केलं त्यांचं खरं आभार मानले पाहिजे. आणि इथून पुढे या कर्मचारी युनियनना ज्याही ज्या अडचणी येतील, न्यायिक बाजू असेल त्या ठिकाणी प्रहार संघटना खंबीरपणे उभी राहील ही शाश्वती आम्ही त्यांना देतो.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.